बघा, गवताच्या बाराशे पेंढ्या पंधरा गायींना वीस दिवस पुरतात, तर पंचवीस गायींना तीन हजार पेंढ्या किती दिवस पुरतील? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र एम डी डब्ल्यू, लक्ष द्या, एम डी छेदस्थानी डब्ल्यू पहिल्या राशीतील, एम डी डब्ल्यू दुसऱ्या राशीतील. ही राशी वन, ही राशी टू. म्हणजे याची मांडणी लक्षात घ्या. जसं की पंधरा गायींना बाराशे पेंढ्या वीस दिवस पुरतात, छेदस्थानी बाराशे पेंढ्या. खाण्याचं एक काम, खाणं हे सुद्धा सगळ्यात मोठा टास्क आहे. बाराशे पेंढ्या खाण्याचं काम पंधरा गायी वीस दिवस करतात. खाणे हे सुद्धा एक काम आहे. लक्ष द्या, कधी कधी अत्यंतिक क्लिष्ट असं माझा थोडा विनोदी स्वभाव, लक्ष द्या. आता गणित म्हणते की पंचवीस गायींना तीन हजार पेंढ्या किती दिवस पुरतील? पेंढ्या तीन हजार छेदस्थानी पंचवीस गायी किती दिवस पुरतील? इथं यक्स करायचं काय? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, तीन हजार चा गुणाकार पंधरा गुणिला वीस सोबत छेदस्थानी या बाराशेचा गुणाकार पंचवीस आणि हे यक्स समोर मांडले तरी चालतात. लेकरांनो, इथं दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. आता पाचा पाचा पंचवीस सर आणि पाच सख तीस झाले, पाच चूक वीस. आता बघा.
चार तिरी बारा आणि तीना पाचची पंधरा, मग उरलं काय तर सहा आणि पाच सर, म्हणजे सहा गुणिला पाच बराबर एक्स, अर्थात हा गुणाकार तीस, हे उत्तर दिवसामध्ये तीस दिवस बराबर एक्स. तर पंचवीस गायींना तीन हजार पेंढ्या किती दिवस पुरतील त्याचं उत्तर तीस दिवस, मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.